नगरपालिका निवडणुकीत जिल्ह्यात सगळीकडेच मुद्द्यांची आणि अगदी विरोधाची राजकीय भाषा सुरू असताना एक निवडणूक मात्र बळजबरीची आणि खोट्या कांगाव्याची गाजते. हा खोटा कांगावा एवढा बेमालूम आहे की जणू काही एखाद्या भजनी कलावंतानं म्हटलेली देवाच्या गाण्याच्या नावाखाली फसवलेली गवळणच. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या सत्ता सूत्रधारमध्ये स्वागत करतो. होय, मालवणच्या राजकारणात राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून मागचे काही दिवस सुरू असलेली दडपशाही आता हळूहळू मतदार राजाच्या संतापात दिसू लागली. अर्थात ग्रामीण मतदारसंघाचा वीज सम्राट अशा आशयात दाखवलेलं चित्र वास्तवात नगरपालिकेला गर्दी जमवण्यासाठी गावकऱ्यांनीच भरून दिसायला लागलंय, तेव्हा हा बडेजावपणाचा फुगा फुटू लागलाय. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचार रॅलीत चक्क ग्रामीण भागातून कार्यकर्ते घुसवले जात आहेत आणि तेही आम्ही या शहराचेच नागरिक असल्यासारखे दमदाटी करत शहरभर फिरतायत. पैसा आणि दांडगाईच्या जीवावर विरोधकांना ब्लॅकमेल करणं हे नित्याचंच आहे, पण प्रचार रॅलीत थेट मतदारांनाही त्याचा फटका सहन करावा लागतोय. आणि हे सगळं कुणामुळे, तर एका बाहुबली पदाधिकाऱ्यामुळे. एकीकडे देवाच्या मंदिरात शपथा घेण्याचे प्रकार करून राजकारण शुद्ध करण्याचे जादूचे प्रयोग सुरू असताना दुसरीकडे आपण स्वतः या अगोदर किती देवाच्या किती मंदिरात शपथा घेतल्या आणि त्या प्रत्येक निवडणुकीनंतर कशा कापरासारख्या विरून गेल्या याचे किस्से आता रंगू लागलेत. बरं, या मालवणच्या राजकारणात बाहेरून माणसं आणि त्यांना मग श्रम परिहाराचं रंगीत पाणी देऊन त्या त्या प्रभागात अगदी शांतपणे राजकीय धुडगूस घालणं हे कितपत योग्य आहे? यातून malvan नगरीचा कोणता विकास तुम्ही घडवू इच्छित आहे? मला पत्रकार म्हणून एक प्रश्न या निवडणुकीत नेहमी सतावतो, हे लोक विकासाच्या मुद्द्यावर का बोलत नाहीत आणि विकासाच्या मुद्द्यावर का राजकारण करत नाहीत? फक्त भावनिक राजकारण करत मंदिरांना देणग्या देऊन जर शहराचा विकास होणार असेल तर malvanवासीय आपण सुज्ञ मतदार आहोत. आमचं मत हे शहराच्या विकासालाच आहे हे या निवडणुकीत दाखवून देतील याबाबत माझ्या मनात तरी शंका नाहीये. याच मालवणने अनेक इतिहास घडवले. बरं, हे सगळं कोण करतंय हा मुद्दा मालवणसाठी महत्वाचाच नाहीये, पण हे का केलं जातंय हे जर समजलं तर राजकारणाची दिशाच बदलून जाईल. हे दिशाभूलीचं राजकारण आज विजयाचा दिखावा करेल, पण प्रत्यक्षात मात्र ज्यांचा पराभव होईल त्यांना ते कळेपर्यंत खूप उशीर झालेला असेल हे नक्की आहे.
हे जे मी वारंवार सांगतोय, आम्ही जे वास्तव मांडतोय ते सर्वसामान्य malvan आणि सिंधुदुर्गवासी अनुभवतायत. या सत्ता सूत्रधारच्या निमित्तानं याही पुढे असंच वास्तव मांडत राहू, हा आमचा शब्द आहे. तुर्तास आजच्या सत्ता सूत्रधारमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.